फलटण चौफेर, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
हे आपण बघतोय, आपल्यासोबत आहेत भैरवनाथ यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, अध्यक्ष, सचिव आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी. या भैरवनाथ यात्रा कमिटीच्या माध्यमातून पिंपळवाडी गावच्या यात्रेत स्वरूप बदलतंय, काय सांगाल तुम्ही सचिव या नात्याने?
यात्रा ही नेहमीप्रमाणे आपली पारंपरिक पद्धतीने होईल, फक्त त्यात थोडा बदल केला आहे. कार्यक्रम सर्व मोठे आहेत. गौतमी पाटील यांचा कार्यक्रम, कुस्त्यांचा कार्यक्रम बॅनरवर ठरवून आणि मंगला बनसोडे यांचा बहारदार शो, हे सर्वात मोठा शो आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा तमाशा शो असा आहे. काल देवाच्या हळदी झाल्या 7 वाजता. आज देवाचे लग्न आणि छबिना. उद्या 9 वाजता मंगला बनसोडे यांचा 9 ते 2 शो राहील. त्यानंतर 4 ते 8 कुस्त्यांचा कार्यक्रम राहील. त्याच्यानंतर संध्याकाळी बाजारपेठेत मंगला बनसोडे यांचा रात्रीचा शो राहील 10 ते 2. आणि उद्या म्हणजे परवा 4 तारखेला संध्याकाळी 8 वाजता गौतमी पाटील यांचा शो राहील. असे हे यात्रेचं आपले नेहमीप्रमाणे स्वरूप आहे, फक्त ते वाढते स्वरूप आहे.
आपल्यासोबत आहेत यात्रा कमिटीचे अध्यक्ष आणि या गावचे माजी सरपंच जयराम नाना भोसले. या वर्षीच्या कुस्त्याचं आकर्षण जरा वेगळं आहे, काय सांगाल तुम्ही?
कुस्त्याचं आकर्षण या पद्धतीप्रमाणे अरेंज केलं आहे की आम्ही जरा यात्रा समितीनं लोकांचा सहभाग यामध्ये घेतलेला आहे. पूर्वी या गावाला कुस्त्याची चांगली परंपरा होती, मधल्या काळामध्ये थोडंसं खंडित झाली होती. सर्व तरुणांचा सहभाग घेऊन, लोकांचा सहभाग घेऊन आम्ही त्याला एक चांगल्या प्रमाणाचं मूर्त स्वरूप देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते कशा पद्धतीप्रमाणे सर्वांच्या सहकार्यानं त्याला योग्य पद्धतीप्रमाणे आयोजन झालेलंच आहे. त्याची जाहिरातबाजी असेल म्हणा किंवा त्याची बाकी सगळी ज्या गोष्टी आहेत त्या सर्व पद्धतीप्रमाणे ज्यांच्यावर आम्ही समिती म्हणून कुस्ती समिती होती त्यांच्यावर सोपवलेली होती, त्याप्रमाणे त्यांनी सगळी ती अरेंजमेंट्स केलेली आहे. लोकांचा सहभाग यात फार योग्य पद्धतीप्रमाणे मिळालेला आहे, म्हणून त्या सर्वांचा ज्यांनी सहभाग घेतला त्यांचं समितीमार्फत आजच मी आभार प्रदर्शन करतो त्यांचं.
ओके. कुस्त्यांच्या संदर्भात बोलायचं तर ह्या पालवण्याचे तुम्ही कसं म्हणजे कसा संपर्क साधला?
नाही, यात गावातलेच काही नामवंत पैलवान होते, कुस्तीप्रेमी होते, त्यांना आम्ही एकत्र बोलवलं यात्रा समितीने. त्यांना एक आव्हान केलं की आपल्याला पूर्वीप्रमाणे ज्याप्रमाणे कार्यक्रम आपले कुस्त्यांचे होत होते त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्याशी संपर्क केला. त्यांच्या पूर्ण ज्ञानाचा आम्ही वापर करून घेतलेला आहे. त्यांनी त्या पद्धतीप्रमाणे प्रतिसाद देऊन चांगल्या पद्धतीप्रमाणे कुस्त्याच्या नियोजनाचा भाग त्यांनी त्यांच्या कौशल्यानं पार पाडलेला आहे.
ओके. मंदिरासंदर्भात थोडंसं आणि परिसरासंदर्भात बोला.
मंदिर परिसर नेहमीप्रमाणे गावात हा भैरवनाथ हा गावाचा ग्रामरक्षक असतो. त्याचा उत्सव दरवर्षी प्रत्येक गावात साजरा केला जात असतो. पूर्वीचं स्वरूप हे यात्रा एकत्र करण्यामागचा उद्देश असा होता की शेतातली कामं संपायची, दळणवळणाची साधनं कमी होती. अशा दृष्टिकोनातून लोक एकमेकाच्या गावी जायचे, त्यामध्ये वेगवेगळ्या नातेवाईकांचं एकत्रीकरण असायचं. हा त्याचा त्या काळातला खरा उद्देश होता. बदलत्या स्वरूपानुसार आत्ता कार्यक्रमामध्ये स्वरूप बदल झाला आहे, पण यात्रेचं स्वरूप म्हणून जे आध्यात्मिक भाग आहे तो आध्यात्मिक भाग आम्ही कोणत्याही पद्धतीप्रमाणे खंडित न होता त्याच पद्धतीप्रमाणे मी चालू ठेवलेला आहे. करमणुकीच्या कार्यक्रमातले बदल जसे असतात तसेच आम्ही स्वीकार केलेला आहे. कुस्त्यामधलाही बदल तशाच पद्धतीप्रमाणे केलेला आहे. आणि पूर्वी त्या परिसरामध्ये थोडीशी जागेचा जो मुख्य भाग होता तो कमी पडत होता. यात्रा समितीनं लोकांना आव्हान करून लोकवर्गणीतून काही पैशांची बचत करून काही मागल्या 4-5 वर्षामध्ये लगतच्या जागा असतात त्या जागा आम्ही विकत घेतलेल्या आहेत आणि आणखीन चांगल्या पद्धतीप्रमाणे ते सुशोभीकरण करणं, यात्रेला चांगल्या प्रमाणाचं मूर्त स्वरूप देणं हे उद्देश ठेवूनच आम्ही ह्या जागा खरेदी केलेल्या आहेत.
आपल्यासोबत आहेत साखरवाडी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच अक्षय रुपनवरजी. या यात्रा कमिटीच्या माध्यमातून तुम्ही या मोठा सहभाग घेतला यात्रा कमिटीमध्ये, पहिल्यापासून तुम्ही आहात, तर काय सांगाल तुम्ही भैरवनाथ यात्रा कशा पद्धतीवरती आहे?
यात्रेचं स्वरूप म्हणलं तर हे दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं सर्वजण यात्रा कमिटी करत असते. त्या पद्धतीनं आज बी म्हणजे आज कालपासून यात्रेचं स्वरूप त्या पद्धतीने चालू आहे. काल देवाच्या हळदी झाल्या, आज लग्न छबिना कार्यक्रम बी मोठ्या प्रमाणात आहेत. जे तरुण पिढीला पाहिजे जे बदल पाहिजे ते यात्रा कमिटी दरवर्षीप्रमाणे करत असते आणि ते बदल केलेले बी आहे. ज्या पद्धतीने कुस्त्या आपल्या होत होत्या त्या पद्धतीने आता कुस्त्या बी आपण पोस्टर कुस्त्या केलेल्या आहेत. अतिशय उत्तम प्रकारे कुस्त्या बी आहेत. कार्यक्रम बी आहे. लोकनाट्य तमाशा मंगला बनसोडे, नितीन कुमार बनसोडे यांचा बी तमाशाचा कार्यक्रम आहे. सकाळी एक आहे, संध्याकाळी एक आहे. रविवारी 4/5/25 रोजी गौतमी पाटील यांचा उत्कृष्ट कार्यक्रम होणार आहे. त्याचं ठिकाण साखरवाडी विद्यालय समोर फुटबॉल ग्राउंड असं आहे.
या संदर्भात बोला जर आपल्या ग्रामपंचायती सहकार्य कसं लाभतं आपल्याला?
आपल्या ग्रामपंचायतीचं प्रत्येक गोष्टीत यात्रा कमिटीला सहकार्य असतंच. स्वच्छता असेल, पाण्याचा टँकर असेल, गावातली दिवाबत्ती असेल, पाण्याचा प्रश्न असतील, शौचालय असेल, सर्वच प्रकार म्हणजे रस्त्याचा प्रश्न असेल, सगळ्या गोष्टीला ग्रामपंचायतीचं अतिशय उत्कृष्ट बहुमोल सहकार्य असतं.
तरी कसं माहिती का, यात्रा कमिटी आमची सगळ्यात
यात्रा कमिटी कडून काय अपेक्षा आहेत आपल्या?
अपेक्षा काय नाही, फक्त कसं माहिती का, बायकांसाठी स्पेशल जागा ठेवा एवढंच.
बायकांसाठी वेगळा कार्यक्रम ठेवा असं काय आहे का?
नाही, काय नाही, तसं काय नाही.
मग काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे?
काय नको आम्हाला, सगळं व्यवस्थित आहे, काय नाही टेन्शन नाही आम्हाला.
नाही, बायकांसाठी काय स्पेशल पाहिजे असं?
काय नको बायकांसाठी, कशाला स्पेशल पाहिजे? आता ठेवलंय किती
म्हणलं ना आता आता म्हणलं तुम्ही जागा पाहिजे.
जागा पाहिजे म्हणजे बायकांना बी सेपरेट जागा असणारच की बघायला, आहे का नाही?
हां, हां.
कार्यक्रमासाठी बस झालं आम्हाला, काय पाहिजे तर.
बस बस बस.
हा.
यात्रेचं स्वरूप बदलतंय, परिस्थिती अगदी चांगली आहे. तरुण कार्यकर्त्यांनी मना घेऊन गावाचा विकास करण्याबरोबर यात्रा अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू केलेली आहे. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार.
मग आता जवळजवळ 10-15 वर्ष झाली बरं का, या कमिटीने एकदम उत्तम काम केलंय बरं का. देऊळ बांधलं, आणखीन तुम्हाला सांगायचं एक 10 बा 11 गुंठ जागा घेतली आणि तिथं सुद्धा आता बाकीचं ते फ्लावर ती ही टाकाय चाललंय, फरशी ही टाकाय चाललंय. म्हणजे काम एकदम उत्तम. देवळाला जागा चिकार म्हणजे आता पहिली जागा काहीच नव्हती एवढी, पण आता जागा भरपूर झाली बरं का. त्यामुळं प्रत्येक कार्यक्रम आता इथंच होणार आणि कुस्त्या हे सगळं इथंच होणार आता.
म्हणजे साखरवाडी पिंपळवाडीच्या यात्रेचं स्वरूप बदलले.
आता बाहेर जायची गरज नाही. हा, हो, नक्कीच बदलले.
नक्कीच बदलले म्हणा तुम्हाला. बरं बरं, धन्यवाद.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
स्वरूप आजपर्यंत गेली 5 वर्ष करोनापासनं जेवढी जत्रा गावाला शोभले या पद्धतीने भरावले, पैसे शिल्लक ठेवले, त्या जाग्यावर 9.5 गुंठ जागा घेतली 25 लाख रुपयाची. कारण यात्रेला कुठेही जागा शिल्लक नव्हती, गावठाणातली ही जागा नाही प्रथम. तर ही जागा विकत घेऊन ही जी साफसफाई डागडुग जी सगळी केलेली आहे, इथून पुढं या जागेवर ब्लॉक बसले जातील, कंपाऊंड होईल, भिंत 7 फुटाची आणि कमान. भैरवनाथ यात्रेचं सर्व काम चांगल्या स्वरूपाने होणार आहे या.
बर बर.
इथून पुढे यात्रा चांगल्या स्वरूपात भरेल.
आता जे तुम्ही जागा घेतलेली आहे त्या ठिकाणी वृक्षारोपणचं काय तुमच्या मनोगत आहे?
वृक्षारोपण, बाकडे बसण्यासाठी,
बर. जास्त
पाण्याची सोय कराय ज्येष्ठांना फिरायसाठी, सर्व हातपाय धुण्याची सोय सर्व केलं जाईल.
बर बर हां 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 म्हणजे विकासात्मक भूमिका आहे म्हणा यात्रा कमिटीची.
विकासात्मक भूमिका राहील कायमस्वरूपी.
बर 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 बर. आभारी आहेत. आपल्यासोबत आहेत यात्रा कमिटीचे कार्यवाहक दादासाहेब रणदेव साहेब. काय सांगाल तुम्ही, यात्रा स्वरूप बदलते?
आत्ता जे हे नवीन या भैरवनाथ कमिटीने जे निर्णय घेतलेले ते अतिशय चांगले आहेत. भावी काळासाठी हे मंदिराच्या अवतीभोवती जागा कमी पडत होती, ती सर्व जागा आता विकत घेतलेली आहे. त्याच्यामध्ये वृक्षारोपण, ज्येष्ठांसाठी गार्डन, परत संरक्षण भिंत हे करण्याचं मनोदय आहे आता पुढील काळामध्ये.